नमस्कार, तर आता मी जाणार आहे आमच्या रानात. तर वैरण काढायला जाणार आहे. काय
घेऊन ये स्वामी.
कशी धरणार एका हातात मी? चला तर आता वैरण ठेवायला.
ए स्वामी.
स्वामी आला आला, बाहेर आला, बाहेर आला. थांबते थांबते तर मी. ए, ए, चल.
अर्जुन.
चला तर वैरण ठेवायला जाऊया स्वामीला ना.
हे स्वामी.
ईश्वर ह्याला अर्जुनला इकडून जायचं काय? होय ते ना इकडून जायचं काय? इकडून जायचं का?
इकडून गेलो रस्त्यावर.
इकडून गेलो.
विहिरीवरून.
अच्छा.
इकडून चिखल आहे.
कुठं तिकडून?
तर नमस्कार मंडळी, कसे काय आत मजेत ना? टॉवेल.
टावेल नसेल आता आहे आत. तो नका घेऊ, तो नका घेऊ. तर आता आम्ही चाललो वैरणीला. जुली पण आले वे. आ नको, चला कोणाचं काय काय नको. कॅमेऱ्याकडे लक्ष राहील.
तुला धरा येत नाही इकडे. तर फायनली चाललो आहोत आम्ही आता.
चालू केली? आमच्या गावात.
तर ही शेती कसं काय वाटलं शेती? इथून आता कच्चे रस्ता चालू होणार शेतामध्ये जाण्यासाठी. घराच्या मागून आहे शेतामध्ये जायला रोड. चला तर दाखवतो. या.
तर श्वेता म्हणते शेवगा आहे का? आता हिला शेवगा तर दिसतोय पण शेवग्याला शेंगा दिसत नाही आहेत. <laughs> इकडे आंब्याची झाडे आपली सुरुवात झाली आहेत आंब्याच्या झाडांना. आणि इथूनच अशीच वाट आहे. आणि श्वेता कुठे चुकली आली. आणि इथं आपली मोटर, जे की आपल्याला आता घरापाशी पाणी पाहिजे तर आपल्याला चालू करायचं आहे.
आता जाता ना आता
आता जाताना आता जायचं, ठीक आहे. तर थोड्या वेळाने चालू करू जाता जाता. पण जाता जाता तिकडूनच जायचं आहे, दुसऱ्या वाटेने जायचं आहे.
काय
नंतर हेल्पाट होणार, त्याच्यापेक्षा आत्ताच चालू करू. आणि मोबाईल जास्त हलतोय, असून दे, थोडी प्रॅक्टिस म्हणून समजून घ्या. तर आता वाट. आणि जुली इकडे, ही जुली पण आमच्यासोबत असते.
आहे नारळ आणायला पाहिजे होते.
आणि श्वेता, ही आमची विहीर.
विहिरीत सोडायला नारळ आणायला पाहिजे.
विहिरीला बांधकाम नाही, आपली जुनीच विहीर आहे, त्याला आपण बांधकाम वगैरे केलेलं नाही. आणि आता विहिरीचं पाणी
एकदा एक हे पाहिजे होतं मला.
श्वेताला आंब्याची ढाक पाहिजे. कशासाठी?
ते देवावर घेत ना.
हे बघू शकता आंब्याच्या पुढे. आणि इथे एक आहे चंदनाचं झाड. तसं नाही पण इकडे शेवगा आहे, सीताफळांची झाडं आहेत आता जे की सीताफळ लागलेले आहेत. तर इथे रामफळाची दोन छोटी छोटी झाडं आहेत हे. आणि खाली आपले घर आहे तिकडे, दिसतं का तुम्हाला घर? तर इकडे सीताफळ लागलेले आहेत, दिसतात का तुम्हाला? छोटी छोटीच आहेत अजून, म्हणजे नाही का आत्ता मोह म्हणजे सुरुवात झाली सीताफळांना. आणि श्वेता तिकडे बसलेले. तर आपण एक त्यांचा फोटो क्लिक करू आपण मस्त असा जुलीसोबत. स्माइल दे, एक फोटो काढतो मी तुझा जुली.
हां, तर आमच्या शेतकरी जोडीला कोण कोण लाईक करणार आहे, सपोर्ट करणार आहे, नक्की कमेंट पण करा आणि सपोर्ट पण करा. दाजी लागलेत वैरण.
एक दोन दोन मिनिटं बोल की, कुणा कुणाला वाटतं शेतामध्ये आवडतं वगैरे.
हां, तर कोण कोण कुठले कुठे राहता नक्की सांगा. तर आम्ही शेतकरी जोडीला आमच्या नक्की सपोर्ट. तर कोणाकोणाला आवडतं सांगा असं रानात वगैरे जाऊन काम वगैरे करायला. तर आम्ही पार्टी पण करणार आहोत, आता बघूया, प्लॅनिंग करू. कारण का हा समोर घर दिसतोय ना, तो आमचाच घर आहे आणि बरोबर घराच्या समोर ही सर्व आमची जमीन आहे. तर यायचं एक दिवशी प्लॅनिंग करून पार्टी वगैरे, कारण का खरंच खूप शेतात आल्यानंतर जो टेस्ट असतो ना जेवणाला, भले तुम्ही मॅगी करा पण लय भारी लागणार. तर एकदा प्लॅनिंग करायचं काय हो, जळण वगैरे आहे
सगळं आहे.
मॅगीचं शेगडी ती घेऊया आपण. तर आम्ही शेगडी पण बघितलं आहे, काल मार्केटला गेलो होतो तेव्हा. तर खरंच मस्त आहे छान शेगडी, तर ती आणणार आहोत आम्ही. आणि नक्कीच तुम्हाला लवकर आता पाऊस नाही तोवर एखादी पार्टी वगैरे आम्ही करू आणि ती तुम्हाला दाखवू. तर दाजींचं चाललं वैरण काढायचं आणि मी आले कॅमेरा घेऊन बसायला. तर बघूया जाताना थोडीफार मी पण घेऊन जाईन वैरण, म्हणजे तेवढं नवऱ्याचं थोडं ओझं कमी करणार आहे. तोडू काय मी?
बंद कर.
नको बोलतात. आमचा घर तो दिसतोय, तो आमचा घर आहे. आणि ही आंब्यांची बाग आहे सर्व. तर ही झाडं दिसतात ना तुम्हाला, सर्व आंब्यांची बाग आहे आमची. आंब्यांची बागच बोलतात आहे की नाही, हे बोलतात कलम बोलतात आहे की नाही, कलम, आंब्याचे कलम असं काहीतरी बोलतात, पण इकडं आंब्यांची बाग बोलतात. आणि सर्वांच्या कमेंट पण असायच्या, ताई तू रानात जातेस का नाही, रानात जातेस का नाही. तर मी आले रानात, दाजींना बोलते द्या वैरण तोडाय, तर नाही देत ते. मला एवढं जमत पण नाही तसं, पण नाही मी काढते वैरण वगैरे. पहिले दाजींना लई लोडिंग काम असायचं ना त्यावेळेस, मग दाजी मला वैरण काढायला पण लावायचे, परत काय हो पाला वगैरे काढायला लावायचे की नाही, सगळं काम करून घेतले दाजी माझ्याकडे, शिकून घेतले हो, शिकून घेतले. तर काय नाही, कधीतरी उपयोगी येणार की. तर मस्त सूर्य पण दिसतोय की नाही, कुठे गेला? मस्त वातावरण लय भारी झालंय. आणि जुली कुठे गेली? हाय हाय, जुली पण आहे. तुला कुठे गेली जुली आमची? जुली आज नर्वस दिसते. जुली काय झालं ग? जुलीकडे ए जुली, जुली आज काय झालं? जुली नर्वस दिसते आज. हां काय गो जुला, जुला काय झालं?
जुली 2 दिवस झाले नर्वस आहे.
जुली का नर्वस आहे भैया? जुली ए का नर्वस आहेस? हा नर्वस आहे? शेरणी आहेस तू आमची शेरणी. तर जुलीला आम्ही आणली होती ना पहिले, त्यावेळेस खूप म्हणजे अशी पूर्ण मरायला टेकली होती जुली आमची, पूर्ण अशी बारीक झालेली एकदम. पण परत तुमच्या दाजींनी खूप तिच्याकडे लक्ष दिला आणि मग तिला मुंडी वगैरे आणायचे, कोंबड्यांची मुंडी, परत विकतचा खाद्य असतं ना बरंच असं, ते पण आणायचं. अहो त्या आंब्याची ढांगली कुठे ठेवली मी? हां हाय. तर भरपूर लक्ष दिलं आणि ते आता मस्त झाले, नाहीतर पूर्ण अशी तब्येत वगैरे तिची खूप कमी होती जुलीची.
6 किलो वजन आता.
हां फक्त 6 किलो वजन होतं, 6 किलो. ते बघा.
एवढं मोठं वय.
होय आता व्यवस्थित झालंय जुली.
आपल्यात 32 किलो झाले.
32 किलो आहे ना? 6 किलोची 32 किलो केली दाजीवी. आणि मी किती किलोचे होतो? 64.
हो, ते 47 किलो.
नाही, माझं वजन होतं 47, परत झालं 64, आता परत 51. आणि तुमचं
70 होत. तुमचं वजन वाढून माझं झालं 50.
70 होतं. तर 57 आहे, 57 काहीतरी आहे. लई नको, आजार पण लागते. तर जायचं आता, झाले वैरण वगैरे काढून. चला तर आमचा हा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की सांगा, कमेंट करा आणि थोडक्यात दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे.